महिलांनी आरोग्याच्या बाबतीत दक्षता घेणं जरुरीचं आहे, असं मनोगत महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी व्यक्त केलं आहे.
रामवाडी इथं आयोजित करण्यात आलेल्या महिला सर्वरोग निदान आरोग्य शिबिरास महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांनी भेट दिली. जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी या शिबिराचं आयोजन केलं होतं. शिबिरास भेट दिल्यानंतर रूपाली चाकणकर यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
मग आमच्या चांद्रयानाचा जितका आम्हाला गर्व आहे तितका आमच्या महिलांच्या आरोग्याच्या सुविधा सुद्धा तेवढ्या पद्धतीच्या आणि सुदृढ असलं पाहिजे. स्वतःच्या आरोग्याबाबत जागरूक राहणं याच्यामध्ये कोणती टीका आली?
ते पूनम पांडेनं स्वतःच्या मृत्यूची एक पोस्ट केली होती आणि नंतर तिने म्हणते की कॅन्सरच्या संदर्भात जनजागृती करण्यासाठी मी पोस्ट केली होती.
हो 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 हो
आपण कशा पद्धतीने बघता या सगळ्या?
त्यांनी जी पोस्ट केली, दुर्दैवाने त्यांच्या निधनाच्या काही बातम्या आपल्याच समाज माध्यमांमधून येत होत्या अनेक वेळा, त्यामध्ये त्यांनी स्वतः पोस्ट केली की मी जिवंत आहे. त्या जिवंत आहेत ही अतिशय चांगली गोष्ट आहे, पण त्यांनी जी जनजागृतीसाठी पोस्ट केली त्याच्यातून काहीतरी शिकण्यासारखं आहे की सर्वायकल कॅन्सरच्या माध्यमातून अनेक महिलांना यामधून जावं लागतं. ज्याचं आत्ताच आपण उपास तपास हे विषय बोलले, हे सगळे त्याच्याशी संबंधित विषय आहेत. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे की आरोग्याच्या बाबत जनजागृती असणं कधीही चांगलं आहे, कारण की तिला एकटीला सांभाळायचं नसतं, त्या स्त्रीला संपूर्ण कुटुंब सांभाळायचं असतं, परिवार सांभाळायचं असतं, मुलांना सांभाळायचं असतं आणि ती सगळ्यात जास्त आरोग्याचे प्रश्न हे महिलांमध्ये उद्भवतात.
या प्रसंगी पक्षाचे नेते, महिला पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.